तुम्ही सांगा सर, मला न्याय द्या. मी आपल्या लातूर माझ्या लेकराचं नाव बघा, आता काय व्हायचं ते होऊ द्या. माझं बाळ गेलंय.
ऐका ना काकू, आपण सगळं करू. मी मुख्यमंत्र्यांशी पण बोलतोय. थोडासा धीर धरा तुम्ही, एक तास थांबा थोडं. हॅलो काकू, आमदार Amit Gorkhe बोलतोय. मी आता तिथं सीपी एसपीशी बोललोय, पीआयशी बोललो, डीवायएसपीशी बोललो. आता थोड्या वेळात त्याचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट येईल हं? आणि एकदम फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये आपण सगळं आपल्याला अपेक्षित असेल तसं करू. फक्त पोस्टमॉर्टम रिपोर्ट येऊस तोपर्यंत थोडं तुम्ही धीर धरा. आणि ती आपल्या घरातली पोरगी होती, त्यामुळे न्याय आपण देणार तिला शंभर टक्के. एसपी साहेब बोलता?
बोलतोय.
आमदार Amit Gorkhe बोलतोय पुण्यातनं, भाजपा. ते एक आपल्याकडं केस झाली होती, अनुष्का पाटोळे, ती मुलगी एक्सपायर झाली बघा, तिचा पीएम रिपोर्ट आला का?
पीएम चालू आहे सर.
ठीक आहे, पण ते प्रथमदर्शनी, हा प्रथमदर्शनी ते तसंच वाटतंय की ते वॉर्डननी मारल्यामुळे झाला.
पीएम मध्ये
तर पीएम मध्ये रिपोर्ट येईल, पण आपण तातडीनं फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये पुढच्या सगळ्या गोष्टी करून, कारण कसं आहे ते विषय संपूर्ण तो लहान, एवढी लहान मुलगी आणि पीएमचा रिपोर्ट आल्यानंतर तातडीनं कारवाई करा. मी सीएम साहेबांशी पण हा विषय बोललोय.
अगदी अगदी शंभर टक्के. नाही नाही, शंभर टक्के.
येस.